कृती समिती आपल्या शाश्वत पाठीशी राहील. शाश्वत विकासासाठी आम्ही आपल्या बरोबर सदैव काम करू, हीच माझी आपल्याला विनंती आहे. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या या ऐतिहासिक भूमीत आदरणीय महाराज साहेबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्या अगोदर आपल्या या ठिकाणी सचिन सावले आणि अभय शेलार हे जे राष्ट्रवादीचे युवा नेते होते यांनी या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. चंद्रकांत बाबुराव सुर्वे, डांगरेकर शाखा प्रमुख, प्रथम शाखा प्रमुख चंद्रकांत बाबुराव सुर्वे काशीनाथ दादा यांचा देखील या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश होतोय. त्यांनी देखील व्यासपीठावर यायचंय. उबाठा गटाचे नेते राजेंद्र शेलार यांनी उबाठा गटातून शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय. आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना संयोजकांना आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी सन्माननीय आहात. आपल्याला या ठिकाणी संबोधित करायची इच्छा होती, परंतु वेळेअभावी आपण या ठिकाणी सन्माननीय आपले नेते आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.
सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज केळकर येथे आपली जाहीर सभा होत आहे. या जाहीर सभेला अनेक वक्ते इथं आपल्या तालुक्यातले आपले नेते, आपले मार्गदर्शक मान्य वसंतराव भाऊ मानकुमरे इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर रांजणे साहेब, त्याचबरोबर आपले शिवसेनेचे संपर्क प्रमुख एकनाथजी ओंबळे, RPIचे नेते मान्य एकनाथजी रोकडे, त्याचबरोबर प्रमोद रामभाऊ शेलार, आपल्या कविताताई, दुधानेताई, आता सगळ्यांनाच खरं म्हणजे भाषणं करायची होती. सगळ्यांनाच या ठिकाणी भाषणं करायची होती, आपलं मनोगत व्यक्त करायचं होतं. पावसाअभावी पावसाळ्याचं वातावरण झाल्यामुळं थोडं आपल्याला थोडी भाषणं कमी करायला लागली. भाऊंचं खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आवडीचं भाषण भाऊंचं असतं, कारण भाऊंचा अजून एकनाथ झोपडे वगैरे शिवसेनेत आहेत, पण अजून भाऊंचा शिवसेनी बाणा गेलेला नाही. पण आता पाऊस आहे, कविताताईंना बोलायचं होतं, पण आता पावसाचं जरा वातावरण झालं, त्यामुळे सगळ्या मान्यवरांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि सगळे इथं केळकर, कुसुंबी या दोन्ही आपल्या पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटातनं सर्व वडीलधारी, सर्व माझे तरुण मित्र आणि सगळ्यात महत्वाच्या म्हणजे माझ्या समोर बसलेल्या सगळ्या लाडक्या बहिणी सगळ्या इथं, त्यामुळं सगळ्या पुरुषांनी लक्षात ठेवा, बहिणी एवढ्या आलेल्या आहेत, त्यामुळं माझं कुणी पण आता काही केस पण माझा वाकडा करू शकत नाही. आता तुम्ही, मी परवा सांगितलं भाऊंच्या इथं, म्हटलं तुम्ही आता काय घोटाळा करायचं गावात ठरवलं तर या बहिणी म्हणणार आहेत बूथ आमच्या ताब्यात द्या, तुम्ही चहा नाश्त्याची सोय करा, आम्ही बूथ बघतो कसं चालवायचं. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी नीट राहावा, नाहीतर काय गावामध्ये काय खरं नाही तुमचं, एवढं लक्षात ठेवा, एवढं सांगतो. पण आज सगळ्या लाडक्या बहिणी इथं आल्यात, आज आपली ही जाहीर सभा होतीये. मी भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीत उभा आहे आणि माझं चिन्ह कमळ आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना अगदी नम्रपणे विनंती करू इच्छितो की येणाऱ्या 20 तारखेला आपलं बहुमोल असं मत हे कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण मला द्यावं आणि या आपल्या जावळी सातारा विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी आपल्या माध्यमातून परत एकदा मला मिळावी ही माझी विनंती सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना आहे. आज निवडणुकी आता तशा बघितलं तर शेवटच्या टप्प्यात यायला लागल्यात आणि आपल्याला निकाल जो आहे तो स्पष्ट आहे आपल्या पुढं. निकाल काय मी सांगायची गरज नाही किंवा अगदी विरोधकांना पण निकाल माहीत आहे, पण शेवटची जी काही धडपड आहे ती त्यांची चालली आहे, चालू दे, आपल्याला काय विरोधकांना कमी लेखायचं नाही. पण आज जी उपस्थिती आणि जे प्रेम आज इथं तुमच्या सगळ्यांच्या यानं दिसतंय, हे मला इथं कुणी पण सांगा, हे तुम्हाला मी काय दिलंय म्हणून तुम्ही आलाय का स्वतःहून आलाय हे सांगा.
हा, मग हे प्रेम जे आहे हे कामातनं कमवलेलं प्रेम आहे, हे जबरदस्ती किंवा काहीतरी देऊन आणलेला विषय नाही. त्यामुळं हे प्रेम जे आहे, हा विश्वास जो आहे, हा आमदार म्हणून मी गेल्या 3 माझ्या पंचवार्षिकमध्ये कमवू शकलो, मिळवू शकलो आणि तो विश्वास तुमचा मी राखू शकलो माझ्या कामाच्या माध्यमातून. ही वस्तुस्थिती आहे. काही लोक आता इथं आदिनाथ बोलले, काही लोक बोंडारवाडी धरणावरनं आता आपल्या भागामध्ये काही गोष्टी सांगायला लागलेत, पण मी आज इथं एक गोष्ट ठामपणे सांगतो की कैलासवासी विजयराव मोकाशी यांचं स्वप्न पूर्ण करणार म्हणजे करणार, त्याच्यामध्ये तडजोड होणार नाही. ज्यांना कुणाला माझ्या भूमिकेबद्दल प्रश्न आहे, माझ्या भूमिकेबद्दल शंका आहे, त्यांनी समोर येऊन मी कुठं हात बाहेर केलंय किंवा करतोय हे दाखवावं. मी ज्या घराण्यातनं येतो, मी छत्रपतींचा वंशज आहे. एक गाव दोन तुकडे एवढं मला माहित आहे. आत बाहेर खेळायची मला सवय नाही आणि म्हणून अशा बुद्धिभेद करणाऱ्या आपल्या तालुक्यातल्या नेते मंडळींची मला विचाराची त्यांच्या क्यू येते, कारण ह्यांना दुसरं काही नाही, काहीतरी विषय काढायचा. स्वतः किती वेळेला या धरणाच्या विषयामध्ये ही मंडळी आली आणि धरणासाठी यांनी काय प्रयत्न केले, कुठल्या बैठकींना हे उपस्थित राहिले किंवा कुठल्या बैठका धरणासाठी यांनी लावल्या, हे कधीतरी जनतेसमोर आणि मतदारांसमोर आलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आज आम्ही देवेंद्र फडणवीसांकडे पाठपुरावा केला. मी धरणग्रस्त आपली बोंडारवाडी कृती समिती, रांजणे साहेब, हरिभाऊ वगैरे, डॉक्टर पाटणकर, आम्ही सगळे त्यांना मुंबईमध्ये भेटलो आणि या कनेर धरणातनं 1 TMCचा पाणी साठा जावळी तालुक्याच्या नावावर करण्याचा निर्णय हा देवेंद्र फडणवीसांनी घेतला. ही वस्तुस्थिती आहे. आज कनेरचं धरण एवढ्या वर्षापूर्वी झालं, पण जावळी तालुक्यासाठी पाणी त्यात नव्हतं. गावं आपली विस्थापित झाली, आपल्या लोकांना हाल सोसावे लागले, पण पाणी खाली गेलं, आपण नुसतं बघत बसलो, ही परिस्थिती होती. पण आज खऱ्या अर्थानं 1 TMCचं पाणी हे जावळी तालुक्याच्या मालकीचं, इथल्या शेतकऱ्याच्या मालकीचं झालेलं आहे. हे कुणी किती प्रयत्न केला तरी आता जावळी तालुक्याकडून कुणी काढून घेऊ शकत नाही. त्यामुळे हा एक फार महत्वाचा निर्णय आम्ही शासनाकडनं आणि फडणवीस साहेबांकडनं लावून घेतला. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून धरणाचा जो विषय हा अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहे. 100% बोंडारवाडी धरणाचा प्रकल्प होणार.
आणि केळघर, कुसुंबी, मेढा या संपूर्ण परिसराला एक वरदान ठरणारा प्रकल्प बोंडारवाडी प्रकल्प होणार आणि त्याचं नामकरण सुद्धा आपण जसं जाहीर केलंय तसं विजयसागर होणार, हे या ठिकाणी मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय. त्यामुळं जे प्रश्न निर्माण करतात त्यांनी पाहिजे तेवढा प्रयत्न करावा, पण लोकांना, मतदारांना, बंधू भगिनींना माहीत आहे की खऱ्या अर्थानं या धरणासाठी कोण प्रयत्न करतंय, कोण या सगळ्या याच्यामध्ये आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी पडू नका. आज गावोगावी आपण विकास पोहोचवलाय, वाडी वस्तीपर्यंत विकास पोहोचवलाय. आज रस्ते प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक वस्तीपर्यंत गेलेत. आज आमचे गंगाराम आखाडे इथं आहेत. खिलार मोऱ्याची परिस्थिती एवढी बिकट होती, आज खिलार मोऱ्याच्या रस्त्याचं सुद्धा काम सुरू झालंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण 20 तारखेला मतदानाला जाणार आहात. कोण काय सांगतंय, कोण काय येऊन हे करतंय, कोण भावनेला हात घालतंय, कोण स्वतःला जावळीचा सुपुत्र सांगतंय, कोण कोयनेचा सुपुत्र सांगतोय, लक्षात ठेवा की कुठले जरी सुपुत्र असले तरी मी तुमचा मुलगा आहे हे लक्षात ठेवा. आणि मी काही झालं, आता असंही सांगायला लागले की पुनर्रचना होणार आहे आणि बाबा जावळी तालुका सोडून देणार आहेत, अजिबात असलं काही होणार नाही. हा जावळी छत्रपतींचा तालुका आहे आणि हा छत्रपतींचाच राहणार आहे. या तालुक्याला इतिहास जो छत्रपतींशी जोडला गेलाय, पराक्रमाचा इतिहास आहे, हा इतिहास कुणी किती जरी बोललं तरी पुसून काढू शकत नाही. आपलं रक्ताचं नातं हे लक्षात ठेवा. आज माझ्या पूर्वजांनी आणि तुमच्या पूर्वजांनी या जावळी तालुक्यामध्ये मुघलांच्या विरोधात लढताना, अफजल खानाच्या विरोधात लढताना आपलं रक्त सांडलंय, त्यामुळं रक्ताचं आपलं नातं आहे आणि हे नातं असं जाणार नाही, पुसलं जाणार नाही. त्यामुळे ज्यांना माझ्यामुळे ज्यांची राजकीय दुकानं बंद झाली, त्यांनी कितीही त्यांचे देव पाण्यात ठेवले तरी मी जावळी तालुक्यामधनं जात नसतो. जोपर्यंत हा तालुका आणि इथं बसलेल्या सगळ्या माझ्या आया बहिणी आणि माझे सगळे वडीलधारी आणि माझे मित्र सगळे जोपर्यंत माझ्या मागं अशा ताकदीनं आहेत, मला जावळीतनं कुणीही बाहेर पाठवू शकत नाही. माझ्याकडे ही मोठी ढाल तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाची, प्रेमाची आहे. त्यामुळे असल्या प्रचाराला घाबरायचं काही कारण नाही. कुणी कितीही प्रयत्न करू दे, माझ्याबद्दल पाहिजे तेवढ्या शंका उपस्थित करा, पण या शंका जावळीच्या जनतेला आणि जावळीच्या मतदार बंधू भगिनींना कधी कधीही पटणार नाही ही वस्तुस्थिती मला माहित आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण पूर्ण ताकदीनं भाजप बरोबर महायुतीबरोबर राहावा. आज लाडकी बहीण योजना सरकारनं आपल्याला दिली आहे. एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादांनी योजना दिली आहे. आता 1500 रुपये आहे. एकदा मतदान झालं, आचारसंहिता संपली की 23 तारखेनंतर बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. तेव्हा आपल्याला एवढी मोठी ओवाळणी इलेक्शन नंतरची आहे, त्यामुळे सगळ्यांनी हे करा. जास्त वेळ घेत नाही, पाऊस आलाय, मला कल्पना आहे, पण आज बरेच विषय आहेत, पण आता सगळ्याला नाही मी हे करू शकणार. 7/12चा आपल्या इथं विषय आहे, त्याचं पण आपण जिल्हा बँकेकडनं पूर्ण पाठपुरावा सुरू ठेवलाय कर्ज देण्यासाठी. नांदगरे पुलाचं काम हे लवकरच पूर्ण होत आहे, त्यात पण कुठली अडचण नाही आहे. त्यामुळं जे जे विषय आहेत ते 100% पूर्ण होतील. माझी आपल्याला विनंती आहे की सर्वांनी भाजपला आणि कमळाला मत देऊन आपलं बहुमोल असं मत मला द्यावं आणि विजयी करावं. 3 नंबरला माझं नाव आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून आपलं सर्वांचं बहुमोल मतदान मला मिळावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.